त्या सुदामाचं स्वागत केलं. त्यावेळेस सुदामाच्या सुद्धा डोळ्याला धारा लागल्या हो. एक मित्र संकटात असल आणि दुसऱ्या मित्रानं जर त्याला सपोर्ट केला, अक्षरशः खरंच हो आनंदाचे अश्रू वाहतात डोळ्यात, आनंदाचे अश्रू. कारण मित्रानं दिलेला हात, मित्रानं मदतीचा दिलेला हात आणि मित्राची साथ कधीच विसरू नये, कधीच. आणि मैत्रीमध्ये स्वार्थ कुठलाच नसला पाहिजे, कुठलाच. मैत्री कशाला म्हणायची हो? सगळ्या नात्यात श्रेष्ठ जर नातं कोणतं असेल तर तुम्हाला सांगते मी, मैत्रीचं नातं श्रेष्ठ आहे. पण तशी मैत्री केली पाहिजे, तसा मित्र भेटला पाहिजे आणि तशी मैत्री निभवता आली पाहिजे. मैत्री निभवण्यासाठी सखा मित्र सुद्धा भेटणं खूप नशीबवान लोकांनाच भेटते. आणि तसा मित्र, तुम्ही जर कोणाचे मित्र असाल, तुमची जर कोणासोबत मैत्री असेल तर ती मैत्री शेवटच्या श्वासापर्यंत निभवा, शेवटच्या श्वासापर्यंत. तुमच्या कानावर जरी आलं कधी आयुष्यामध्ये की तुमचा मित्र अडचणीत आहे, संकटात सापडलेला आहे किंवा तुमच्या मित्रावर काहीतरी संकट आलेलं आहे, दुसऱ्या क्षणाला त्याच्यापाशी पोहोचा आणि त्याच्यापाशी पोहोचून त्याला धीराचे दोन शब्द द्या की तू घाबरू नकोस, तुला खंबीर माझी साथ आहे, मी तुला असं सोडणार नाही. तर मित्रा, तुझा मित्र अजून जिवंत आहे. तुम्हाला मी सांगते, अशी जर तुम्ही साथ दिलात तुमच्या मित्राला तर त्याला खूप बरं वाटेल हो, खूप बरं वाटेल. आणि तुमच्या मैत्रीला, तुमच्या मैत्रीचं सार्थक होणार आहे, सार्थक. आज त्याच्यावर वेळ आहे, उद्या आपल्यावर वेळ येऊ शकते. आज तुमच्या सपोर्टची पुढच्या मित्राला टाइम असल, पुढच्या मित्राला सपोर्टची तुमच्या गरज असल, तुम्ही जर त्याला आज मदत केल्या तर उद्या ते मित्र पण तुम्हाला मदत करणार आहे. वेळ काळ ही कोणाला सांगून आलेली नाही, त्यामुळं आलेल्या मित्रावर आलेल्या संकटाला सामोरं जा, मित्राला सपोर्ट करा आणि मैत्रीमध्ये गद्दारी कधी करू नका. आणि mitri मी मैत्री ही टिकवा. पहिली गोष्ट, प्रत्येकाला एक मित्र असला पाहिजे. आपण मनातलं जे हितगुज असतं ते मनातलं हितगुज आपण कोणापाशी उघडतो? आपल्या जीवलगापाशी उघडतो. आणि आपला जीवलग कोण असतो? आपण लहानपणापासून आपण मैत्री केलेली असते.
तर त्या मित्रापाशी आपण मन उकलतो आणि हे मनातल्या गोष्टी उकलण्यासाठी तर मित्र पाहिजे. त्यामुळं मैत्रीचं नातं हे खूप स्वच्छ, प्रेमळ आणि महान आहे, महान. पण त्या महान नात्याला जपण्यासाठी तुम्हाला एकमेकाचा सपोर्ट, एकमेकाचा साथ हा निभवावंच लागेल. मग मैत्री कशी करणार तुम्ही? कृष्ण सुदामासारखी मैत्री करा. उदाहरणच द्यायचं झालं तर, मैत्रीचं उदाहरण जर द्यायचं झालं तर फक्त कृष्ण सुदामासारखं. कारण कृष्ण आणि सुदामासारखी मैत्री या तिन्ही ताळात कोणाची नाही, तुम्हाला सांगते. त्यामुळं मैत्री करा आणि मैत्री टिकवा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईबर करायला विसरू नका. ह्या चॅनलला सबस्क्राईबर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपण पाहूया पुढे. नमस्कार.